Let's go.
Hello, नमस्कार सर्वांना. तर खूप दिवस झाला आपला ब्लॉग काही आलेला नाही आहे, कारण मी गेले होते ट्रिपसाठी आणि तिकडून आल्याच्यानंतर आजारीच पडले. तर आता थोडंसं बरं वाटत आहे. सब सबस्क्रायबरच्या कमेंट येत आहेत की तुम्ही का व्हिडिओ टाकत नाही आहेत म्हणून. तर मी त्यांना अगोदर म्हटलं होतं की मी तिकडे गेलेलं सगळं काही शूट करून येईल, तर सगळं काही शूट केलं आहे, पण फक्त व्हिडिओ टाकणं होत नाही आहे. तर आजपासून व्हिडिओ टाकणार आहे मी. तर बघू शकता, ही आमची ट्रॅव्हल पण आलेली होती. सगळ्यांनी मस्त असं आपलं आपलं सामान ठेवलं ट्रॅव्हल्समध्ये आणि सगळेजण बसले आणि तिकडून पोहोच गेलो होतो आम्ही नंतर दुसऱ्या स्टुडंटला घ्यायला वगैरे. तर हे सगळे एवढे एक्सायटेड होते की म्हणजे कधी न म्हणजे एवढ्या छो छोट्या वयामध्ये सगळेजण गोव्याला जाणार होते किंवा कोकणामध्ये वगैरे जाणार होते. नंतर आम्ही तिकडून पोहोचलो डायरेक्ट म्हणजे सिंधुदुर्ग कोकणामध्ये. तर एवढं सुंदर वातावरण होतं सकाळचं सकाळचं, कारण सूर्य एकतर उगवलेला होता, खूप छान असं सनराईज वगैरे झालेलं होतं. तर एवढं सुंदर वातावरण झालं होतं, खूप छान. आणि तिथून आम्ही डायरेक्ट पोहोचलो की तारकर्ली बीच जे आहे तिथे मालवणमध्ये. तर तालक तारकर्ली बीच एवढं सुंदर होतं. इथून आम्ही डायरेक्ट पोहोचलो, इथं उतरलो आम्ही गाडीतून आणि इथे काही एवढी थंडी नव्हती. तर आम्ही सगळ्यांनी काही स्वेटर वगैरे खूप जणांनी घातले नव्हते, काही जणांनी घातले होते. तर एवढी काही थंडी नाही आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप थंडी होती, तिकडे काही थंडी नाही आहे. आणि आम्ही इथं आमचं सामान वगैरे घेतलं काढून आणि ह्या इकडे आमच्या होत्या रूम रिसॉर्ट. तर रिसॉर्टमध्ये आम्हाला ही रूम छान अशी रे भेटली होती, खूप छान. तिथेच मध्ये वॉशरूम वगैरे होती, मिरर वगैरे सगळं काही छान होतं. नंतर आम्ही इथेच आंघोळ वगैरे केली आणि नंतर आम्ही तिथे रे म्हणजे कॅन्टीनमध्ये नाश्ता वगैरे केला साईडलाच. तर आमच्या रिसॉर्टच्या साईडलाच कॅन्टीन पण भेटली होती आम्हाला. आणि आम्ही सगळेजण तयार होऊन नाश्ता वगैरे करून आम्ही निघालो होतो तारकर्ली बीचला, कारण एवढा एन्जॉय करायचा होता. एकतर आलो होतो आपण सगळ्यांसोबत, ट्रिप छान अशी झालेली आहे, तर एन्जॉय करायलाच पाहिजे ना. तर त्यामुळे आम्ही आलो होतो इकडे. तर बघू शकता सगळ्यांनी छान असे ड्रेस वेअर केले होते. मी पण हा ड्रेस वेअर केला होता. तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा की हा ड्रेस कसा वाटत आहे. तुम्हाला हवा असेल तर मी क लिंक वगैरे सेंड करते. खूप ढगळा ढगळा झाला होता ड्रेस, म्हणजे मी फिटिंग करून घेतली नव्हती, तर खूप ढगळं ढगळं दिसत आहे तो. पण तरी असो, हे आहे आपलं तारकर्ली बीच. तर इथं पण आम्ही खूप छान असा एन्जॉय केला, म्हणजे खूप छान असं वाटलं आम्हाला वाटलं. तर जे काही आहे हे आत्ताचीच हीच लाईफ आहे सगळ्या काही एन्जॉय वगैरे करण्याची. नंतर परत परत काही लाईफ येत नाही, त्यामुळे आपण सगळ्यांनी एन्जॉय करायलाच पाहिजे. माझ्या फ्रेंड माझ्या सॉरी माझ्या जे काही स्टुडंट आहेत ते पण एन्जॉय करत होते. आमचा सगळा स्टाफ वगैरे आम्ही सगळेजण एन्जॉय करत होतो. एवढं छान वाटलं सगळ्यांसोबत एन्जॉय करून, खूप छान वाटत होतं. आणि ही माझी स्टुडंट कंटाळून गेली होती, त्यामुळे खालीच बसली. नंतर आम्ही गेलो होतो डायरेक्ट जे बी दुसरं म्हणजे समुद्र आहे तिकडे. म्हणजे आम्हाला काही जणांना स्कुबा डायविंग करायची होती, कुणाकुणाला पॅराग्लायडिंग करायची होती, सो त्यामुळे. आणि आम्ही एवढे जण म्हणजे माझे नऊ दहा स्टुडंट आणि मी आणि एक दोन सर वगैरे तिकडे गेलो. कुठे तर सिंधुदुर्ग फोर्टला. सिंधुदुर्ग फोर्ट एवढा सुंदर आहे, पूर्णपणे पाण्यामध्ये.
पूर्णपणे समुद्रामध्ये आणि समुद्र पूर्ण किल्ल्याच्या पूर्ण चारी बाजूंनी पूर्णपणे पाणीच आहे. खूप छान आणि खूप निसर्गरम्य वातावरण आहे तिकडचं आणि तेवढीच क्लिनिंग पण आहे. आणि तिकडे थंडी नसल्यामुळे आम्ही स्वेटर वगैरे काही घातले नव्हते. आणि बघू शकता इथे सगळ्या बोट वगैरे होत्या. तर हे पण कुठले तरी स्टुडंटच आले होते ट्रिपसाठी इथे. तर सगळेजण हाय करत होते. मग मी म्हटलं हाय करा, मी पण तुमचा व्हिडिओ काढते. तर ह्या स्टुडंटनी मस्त हाय केलं, रिस्पॉन्स छान असा दिला आणि मी त्यांचा व्हिडिओ काढून घेतला. आणि कसं असतं माहिती का, हीच एक लाईफ असते. आणि नंतर आम्ही काय केलं तर बोटमध्ये बसलो आणि कुठं निघालो तर आम्ही सिंधुदुर्ग फोर्टला गेलो होतो. सिंधुदुर्ग फोर्टला आम्ही बोटमध्ये बसलो आणि तिथून सिंधुदुर्ग फोर्टसाठी निघालो होतो. सगळे स्टुडंट, सगळे टीचर, सगळेजण मस्त असं शूट करत होते. आणि काही जणांना स्कूबा पॅराग्लायडिंग करायची होती, त्यामुळे काही जण तिथेच थांबले होते. आणि मला पाण्याची भीती वाटते, सो त्यामुळे मी काही केलं नाही. पण नेक्स्ट टाईम मी जेव्हाही जाईल, ह्यांच्यासोबत जाईल किंवा मग अजून फ्रेंडसोबत कोणासोबत जाईल, त्यावेळेस मी नक्कीच जे स्कुबा वगैरे आहे किंवा जे पॅराग्लायडिंग वगैरे आहे तर ते नक्कीच करेल. स्कुबा नाही करणार पण पॅराग्लायडिंग हे नक्कीच करेल. तर सगळ्यांनी बोटचा आनंद घेत घेत मस्त असं सिंधुदुर्ग फोर्टसाठी निघालो. आणि सिंधुदुर्ग फोर्ट जे आहे तर तो पाण्यामध्ये असल्यामुळे आम्हाला म्हणजे पंधरा वीस मिनिट पाण्यामध्ये बोटमध्ये जावे लागलं आम्हाला. तर सगळे स्टुडंट पण एक्सायटेड होते. आणि जिथं मी तुम त्यांना हाक मारेल तर ते एक्सायटेड होतेच पा म्हणजे व्हिडिओसाठी. त्यांचा छान असा व्हिडिओ पण काढून घेतला. आणि जे काही तिकडून आल्याच्यानंतर मी थोडंसं आजारीच पडले, सो त्यामुळे व्हिडिओ पण नाही टाकणं झाला. तर इथं आम्ही येऊन पोहोचलो होतो सिंधुदुर्ग किल्ल्यावरती. तर आम्ही बोटमधून उतरलो आणि डायरेक्ट निघालो सिंधुदुर्ग फोर्ट बघण्यासाठी. तर म्हणजे एवढं सुंदर आणि एवढं छान बांधकाम आपल्या राजांच्या सगळ्याच किल्ल्यांचं. सगळे किल्ले खूप छान असे बांधलेले आणि खूप छान अशी बांधणी होती त्यांची. किल्ल्याच्या मध्ये एक हनुमानाचं मंदिर होतं जे तुम्हाला मी दाखवतेच. तर तिथे काही जणांनी दर्शन वगैरे घेतले. तर आम्ही सगळ्यांनी दर्शन घेतले तिथे सिंधुदुर्ग किल्ल्यातील हनुमान मूर्ती. तिथं मूर्तीही होती, खूप छान अशी मूर्ती. तुम्हाला दाखवते मी पुढे, मी शूट केलेलंच आहे. आणि हे इथे म्हणजे काही जण असे गाईड असतात ना, तर ते सांगतात. आणि हे आपल्या शिवाजी महाराजांच्या पायाचे ठसे होते, ते मी व्यवस्थित घेता नाही आले तरी पण मी घेतलेच. आणि हे बघू शकता काय आहे, तर हे आहे म्हणजे जेव्हा ही दुश्मन वगैरे यायचे तर त्यावेळेस आपले जे काही राजाच्या म्हणजे आपल्या किल्ल्यावरती जे काही सैनिक होते तर ते लढण्यासाठी तिथे येऊन थांबायचे. आणि हे आहेत आपल्या त्यांच्या हाताचे ठसे. आणि इथून काय होतं तर इथे चोर रस्ता होता. तर इथून काय होतं तर सगळं खालचं पाणी दिसत होतं. तर चोर रस्त्यामधून लोक म्हणजे कोणी दुश्मन वगैरे आहे तर ते अटॅक करायचे. आणि हे आमचे गा सर होते, म्हणजे त्यांनीच आमची ट्रिप काढली होती. आणि ह्यांनी आम ह्यांच्याच मदतीने आम्ही इकडं आलो होतो. म्हणजे त्यांची जी ट्रॅव्हल्स आहेत हे तर त्यांनीच आमची सगळी तयारी केली होती ट्रॅव्हलची. नंतर आमचं जे काही रिसॉर्ट होते त्यांची. तर खूप छान असं समुद्राचं निथळ वगैरे पाणी एवढं छान वाटत होतं. इथून आम्ही म्हणलं एवढं राजांचं आपलं किल्ले आहे तर सगळं काही पाहून घ्यायचंच आहे म्हणलं. तर त्यामुळे सगळेजण असे एक्सायटेड होते की सगळं काही पाहून घ्यावं म्हणून. तर सगळेजण मस्त किल्ला वगैरे पाहण्यासाठी एक्सायटेड झाले होते, खूप छान एक्सायटेड झाले होते ते. आणि एक ना एक गोष्ट एकदम छान आणि टच करून पाहत होते की खरंच बाबा किती सुंदर आपल्या राजाचं जे काही किल्ला आहे तर ते एकदम छान होता. आणि मी पण त्यांच्यासोबत थोडासा एन्जॉय करून घेतला. म्हणलं स्टुडंट आहेत तर आपण बी थोडंसं त्यांच्यासोबत छान राहावं. आणि सगळ्यांनी सगळ्या स्टुडंटनी एवढा छान असा एन्जॉय केला एन्जॉय केला आणि त्याच्यासोबत आम्हाला त्यांनी म्हणजे रिस्पॉन्स पण तेवढा छान केला. आणि काही काही गोष्टींमुळे ना थोडंसं म्हणजे होतं थोडंसं आता ट्रिपमध्ये म्हणल्याच्या नंतर थोडंसं डोक्याला टेन्शन वगैरे येणारच ना. तर अशा पण काही काही गोष्टी घडल्या, पण ठीक आहे असो, कारण ट्रिपमध्ये एन्जॉय नाही तर काय मग. आणि ट्रिप एन्जॉय करण्यासाठीच असते. तर सगळ्यांनी खूप छान असा एन्जॉय केला. तर इथे मंदिर होतं, म्हणजे म महादेवाचं मंदिर होतं मध्ये. तर इथं पण थोडंसं शूट केलं. तर हे आमचे गाईड होते ब्ल्यू शर्टवाले. तर ह्यांनी आम्हाला सांगितलं की ही कुठली विहीर वगैरे काय आहे, तर सगळं त्यांनी आम्हाला इन्फॉर्मेशन दिली. तर ही ही आपली दही म्हणजे पुढं काय काय होतं वेगवेगळं, ते द दूध विहीर, काहीतरी दही विहीर, तर वेगवेगळ्या अशा विहिरी होत्या. आणि हे मंदिरातलंच शूट आहे. तर त्यांनी मंदिरामध्ये पूर्ण इन्फॉर्मेशन दिली आम्हाला. ते सगळी इन्फॉर्मेशन आम्हाला देत होते, म्हणजे कुठं काय असतं किंवा असं आपल्या राजांचं कुठं काय असतं आणि ह्यांचं जे काही बालपण आहे हे सगळं इथे सिंधुदुर्ग फोर्टला गेलेलं आहे. त्यांनी आम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन दिली की आमचं बालपण जे आहे तर ते आमचं सगळं इथंच फोर्टलाच गेलेलं आहे. माझे पप्पा, माझ्या आजोबांपासून ते माझे पोन पंजोबा वगैरे, त्यांचे जे पंजोबा होते त्यांनी पण तिथेच असं शूट वगैरे म्हणजे पाहत होते, सगळ्यांना इन्फॉर्मेशन द्यायचे. आणि मी इथं माझ्या स्टुडंटसोबत मस्त येऊन थोडंसं रिलॅक्स केलं बाहेर. आणि बघू शकता मी लो माझा लुक वगैरे होता तर तो कसा होता ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कसं असतं माहिती का, कधी कधी ना, तर ही होती दही विहीर. तर कधी कधी कसं असतं माहिती का की थोडंसं एन्जॉय करायला पाहिजे. आणि परत परत जर नंतर एज झाल्याच्यानंतर, खूप जास्त एज वाढल्याच्या नंतर परत एन्जॉय करायला येत नाही, असे कपडे वगैरे नंतर घालता येत नाहीत ना, तर त्यामुळे आपण घालायला पाहिजे. दुसऱ्यांचा विचार न करता आपण स्वतःचा विचार थोडासा केला पाहिजे. कारण का तर आपण लहानपणापासून आईवडिलांचा विचार करत आलेलो असतो आणि आईवडिलांनी पण आपल्याला तेवढी सूट दिलेली असते. पण तरीही पुढे चालून म्हणजे आत्ता आता ठीक आहे, आता माझं लग्न वगैरे झालेलं आहे, त्यामुळे तरी पण मला सगळ्या काही गोष्टी त्यांनी मला करू देतात, माझे जे काही हजबंड आहेत तर ते. आणि हे बघू शकता, हे सगळ्यात म्हणजे आम्ही वरच्या ह्याच्यावरती आलो होतो, इथून आम्ही एवढं छान शूट केलं. आणि इथं सूर्योदय होत होता, सूर्य मावळत होता, तर खूप छान असा व्ह्यू होता तिथे. आणि इथं मध्येच ना गडावरतीच खूप छान छान असे स्टॉल होते छोटे छोटे, म्हणजे तिथं खाण्यासाठी वगैरे सगळ्या गोष्टी होत्या, खाण्यासाठी म्हणा किंवा जे काही खरेदी करायची असेल टोप्या, वॉच, बाकीचे बाकीचे वेगवेगळे असे तिथे स्टॉल लावलेले होते. आणि मध्ये जे आपले तुळजाभवानी देवी आहे तिथं त्यांचं छोटंसं एक म्हणजे मूर्ती आहे. आणि मग नंतर आम्ही सगळ्या गोष्टी पाहून निघालो परत कुठे तर समुद्राच्या तिकडेच. तर एवढं छान असं वाटलं आम्हाला. तिथं आम्ही पोहोचलो समुद्रावर. आणि इथे आहे श्री छत्रपती महाराजांचं स्टॅच्यू, राजकोट सिंधुदुर्गमध्येच आहे ते पण. तर इथे राजकोट म्हणून एक हे आहे, तर तिथं आहे हा फोर्ट, म्हणजे सॉरी फोर्ट नाही स्टॅच्यू. तर एवढा उंच आहे त्यांचा स्टॅच्यू, खूप छान आहे. कधी जर तुम्ही तिथे गेलात तर नक्कीच भेट द्या ह्या पण म्हणजे जे काही ठिकाण आहे इथे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि सर्वांनी लाईक करा, भरभरून प्रेम द्या माझ्या व्हिडिओजला. आणि बाय. आणि सर्वांनी काळजी घ्या. जय शिवराय, जय शिवराय, हर हर महादेव.